नमस्कार मंडळी, मी Neha. Welcome back to my channel. चॅनलवर तुम्ही पहिल्यांदाच आला असाल तर चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि आधीपासून सबस्क्राईब केलं असेल तर thank you so much. आपली फॅमिली चालली आहे 1K plus. Thank you for your support and love. Keep watching. तर मग चला व्हिडिओला स्टार्ट करूया. मकर संक्रांत विशेष 2024बद्दल मी दोन व्हिडिओज अपलोड केलेले आहे. एक डिटेल माहिती मकर संक्रांतीविषयी आणि एक व्हिडिओ असणार आहे आपला मकर संक्रांतीच्या हळदी कुंकवाच्या कार्यक्रमासाठी आपण महिलांनी घेतलेले उखाणे, तर ते सुद्धा बघायला विसरू नका. मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की लिंक देणार आहे. मकर संक्रांतीला महिला वर्ग काळी साडी घालतात. संक्रांतीला नव्या नवरीला काळी साडी आणि हलव्याच्या दागिन्यांची साज शृंगार करतात. ही एक परंपरा आहे. तसेच महिला वर्ग सौभाग्याचं लेणं म्हणून वाण वाटतात. एकमेकांना वाण देण्याची परंपरा वर्षानुवर्ष चालत आली आहे. लग्नानंतरची 5 वर्ष वेगवेगळ्या सौभाग्यदानाच्या वस्तू, कुंकवाच्या डब्या, कंगवा, आरसे, बांगड्या, काळे मणी, सर इत्यादी देतात व नंतरच्या वर्षी आपणास हव्या असलेल्या इतर वस्तू देतात. वाण देताना प्रश्न पडतो तो वाण म्हणून काय द्यावे? आपल्या घरात लक्ष्मी कृपा राहावी आणि वाण काय द्यावे हा प्रश्न सुटावा यासाठी या गोष्टी वाण म्हणून तुम्ही देऊ शकतात. या गोष्टी कोणकोणत्या आहेत तर मग चला बघूया. इथं एक सांगावं वाटतंय की तुम्ही वाण देताना ना म्हणजे तुमचा ग्रुप किती आहे, किती जणी आहेत हे सर्व बघूनच तुम्ही तुमचा बजेट आखावा. असं वाटतं ना की वाण म्हणून आपण खरं हळदी कुंकू वगैरे अशा गोष्टी दिल्या पाहिजे ज्या की सौभाग्याच्या रिलेटेड आहेत. पण ठीक आहे, आता आपलं महिलांचा ग्रुपसुद्धा खूप असतो आणि प्रत्येकाला ट्रेंडिंग राहायला आवडतं, म्हणून खूप काही अशा गोष्टी आहेत मी तुमच्यासोबत शेअर करते. सौभाग्याचं लेण तर देणारच आहोत, पण त्यासोबत तुम्ही दुसरंही काय देऊ शकता जे की आपल्या संसारात लागणाऱ्या वस्तू आहेत. आणि हे जर आपण कोणी कोणाला गिफ्ट दिलं ना तर त्या व्यक्तीची आपल्याला आठवण आपण काम करत असताना किंवा ती वस्तू आपण यूज करू ना तेव्हा नक्कीच येते. म्हणून बऱ्याचशा महिला आता छान छान वस्तू एकमेकींना वाण म्हणून गिफ्ट करत आहात. तर मग चला त्या वस्तू मी तुम्हाला शेअर करते.
हळदी कुंकवाचा कार्यक्रम नक्कीच ग्रुपमध्ये होत असतो, म्हणून तुम्ही या काही गोष्टी घ्यायला जाणार ना वस्तू, तर ह्या नक्कीच तुम्हाला डिस्काउंटमध्ये किंवा मी तुम्हाला हाफ प्राईसमध्ये सुद्धा मिळतील आणि ह्या परवडणाऱ्या असतात. त्याच्यामुळे तुमच्यासोबत प्राईस न शेअर करता डिरेक्टली सुचवलेलं आहे की हे तुम्ही नक्की घेऊ शकता. तर I hope तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल. अशा छान छान व्हिडिओसाठी चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि सबस्क्राईब अजून पण केलं नसेल तर प्लीज सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा. भेटू पुन्हा एका छान व्हिडिओमध्ये. Then bye.